साहेबांचं या ठिकाणी स्वागत करणार आहोत सन्मान करणार आहोत भला मोठा पुष्पहार या ठिकाणी साहेबांसाठी आणण्यात आलाय आणि या पुष्पहाराने साहेबांचं या ठिकाणी आपण स्वागत करणार आहोत जोरदार टाळ्या वाजवून साहेबांचं या ठिकाणी आपण स्वागत करूयात शिवसेनेचे कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धव साहेब महाविकास आघाडीचे आणि इंडिया आघाडीचे सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी उपस्थित आहेत उद्धव साहेब तू मागे पडो अरे आवाज कुणाचा महानगर प्रमुख गायत्री सोनवणे हे साहेबांना संविधानाची प्रत या ठिकाणी भेट देणार आहेत गायत्रीताई सोनवणे यानंतर मी असीम सरोदे साहेबांना विनंती करतो मी माननीय असीम सरोदे साहेबांना विनंती करतो की त्यांनी यावं आणि आपलं मनोगत व्यक्त करावं ऍडव्होकेट असीम सरोदेजी निर्भय बनो ही चळवळ संपूर्ण राज्यभर त्यांनी राबवली आहे आणि खास आज या सभेच्या निमित्ताने सर सर या ठिकाणी आहेत सरोदे सरु। आज मी दुसऱ्यांदा उद्धव साहेबांसमोर उपस्थित राहून आपल्या सगळ्यांशी संवाद साधतोय मागच्या वेळेस जेव्हा महाजनता न्यायालय घेतलं होतं तेव्हा उद्धव साहेबांसोबत मी उपस्थित होतो आणि जो सत्ता संघर्षाचा निकाल लागला त्याचा अर्थ समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता आज ही दुसरी वेळ आहे कारण की उद्धव साहेब हे आता लोकशाहीचा आवाज बनलेला आहे उद्धव साहेब हे संविधानाचा आवाज बनले आहेत म्हणून आज आम्ही निर्भय बनवतर्फे उद्धव साहेबांच्या समर्थनार्थ इथे उपस्थित आहोत मागे नरेंद्र मोदी साहेब आले त्यांनी सांगितलं की ही शिवसेना नकली शिवसेना आहे मी एक वकील म्हणून हे सांगू शकतो इथे बसलेले अनेक वकील सांगू शकतील कोणती शिवसेना नकली आहे अपात्रतेच्या प्रकरणामधून ज्या पद्धतीचा निर्णय आलेला आहे त्यातून स्पष्टपणे दिसलेला आहे की कायदा हा फिरवण्यात आला कायदा हा मोडण्यात आणि जे अपात्र आहेत त्यांना आज सत्तास्थानी बसवलेलं आहे अपात्र असलेल्या लोकांचं सरकार आज महाराष्ट्रामध्ये आहे मानसिक तणाव वाढवणारं हे राजकारण तयार करण्यामध्ये ज्यांची किडलेली आणि नाचलेली बुद्धी पणाला लागली ते देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे दोषी आहेत आणि त्यामुळे राहुल नार्वेकर असतील जे अध्यक्ष विधानसभेचे होते त्यांनी जो निर्णय दिला तो पाहिल्यावर या जळगाव जिल्ह्यामध्ये दुःख व्यक्त करायला पाहिजे की इथे एक सभापती महाराष्ट्राला दिला जळगाव जिल्ह्याने त्यांचं नाव होतं मधुकरराव चौधरी अत्यंत प्रामाणिक निष्पृह आणि कायद्याला धरून चालणारा माणूस म्हणून मधुकरराव मुणु चौधरींची आठवण नक्की केली पाहिजे आणि आज महाराष्ट्राची अधोगती अशी झालेली आहे की राहुल नार्वेकर यांच्यासारखा माणूस अध्यक्ष म्हणून विधानसभेचा ज्यांनी उद्धव साहेबांवर अन्याय केला अत्याचार केला तो केवळ उद्धव साहेबांवर नाही तो संविधानावर वार केलेला आहे आणि त्यामुळे या निवडणुकीत महाविकास आघाडी म्हणून सगळ्यांना निवडून देऊन यांचा बदला आपण घेतला पाहिजे हे एक फुल आणि दोन हाफचं सरकार महाराष्ट्रात आहे ते सरकार ज्यांनी आणलं ते चोवीस तास राजकारण करणारे नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे दोषी आहेत महाराष्ट्राचे आणि संविधानाचे सुद्धा इथे हे भाजपचं कार्यालय म्हणतात मी आल्यावर चौकशी केली कोणीतरी मला सांगितलं कदाचित ते सुद्धा बेकायदेशीर आहे का तपासा इथे गिरीश महाजन नावाचे नेते आहेत आता उन्मेष भवनी आणि गिरीश महाजन हे स्वतःला नेते म्हणवतात मी आपल्याला सांगतो गिरीश महाजन कोण आहेत मी आपल्याला सांगतो गिरीश महाजन कोण आहेत हे लीडर नाहीत गिरीश महाजन लीडर नाहीत हे मॅनेजर आहेत आणि भाजप हा पक्ष मॅनेजर लोकांचा आहे लो चाहे। आज आपल्याला इथे ठरवायचं आहे की आपल्याला लीडर निवडून द्यायचे आणि लोकशाहीसाठी एक मोठा आवाज बुलंद करायचा आहे तीनशे सत्तर कलम काढलं असंही सांगतात मी पुन्हा आपल्याला इथे कायदेशीर दृष्टिकोनातून सांगतो तीनशे सत्तर कलम अजूनही भारतीय संविधानात आहे अमित शहा खोटं बोलत आहेत देवेंद्र फडणवीस खोटं बोलत आहेत तीनशे सत्तर ए आणि तीनशे सत्तर बी असे दोन भाग आहेत तीनशे सत्तर बी यांनी केवळ निष्प्रभ केलेला आहे तीनशे सत्तर बी काढून टाकलेला आहे त्याच्यामध्ये असं होतं की जम्मू काश्मीरमध्ये इतर राज्यातला कोणी माणूस जाऊन परवानगी शिवाय जमीन विकत घेऊ शकत नाही आणि आता आपण जमीन विकत घेऊ शकतो किती भारतीय लोकांनी जमीन विकत घेतली तीन जणांनी जमीन विकत घेतली आणि सगळ्यात जास्त जमीन कोणी विकत घेतली सगळ्यात जास्त जमीन गौतम अदानी यांनी जम्मू काश्मीरमध्ये विकत घेतली मग जम्मू काश्मीरमध्ये जे तीनशे सत्तर बी काढलं ते देशप्रमापोटी काढलं नाही हे मी तुम्हाला सांगतो अदानीला जमीन विकत घ्यायची होती म्हणून काढलं कारण का त्या जमिनीमध्ये लिथियमचा साठा सापडलेला आहे जगातला सातवा सगळ्यात मोठा लिथियमचा साठा या अदानीला देऊन नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी आपल्यासमोर असं दाखवलं की तीनशे सत्तर कलम मी काढतो म्हणजे मी देशभक्तीपर जणू काही करतोय हे खोटं आहे तुम्ही लक्षात घ्या मोदींच्या प्रतिमेवर निवडणूक लढवण्याचं यांच्या अंगलट आलेलं आहे नरेंद्र मोदी आता आमच्या सभेला पाठवू नका असं भाजपचेच कार्यकर्ते आणि नेते त्यांना सांगत आहेत एक जाणकार नेता यांनी उभा केला आहे दुसऱ्या पक्षातून घेऊन त्यांनी सांगितलं की आम्हाला नरेंद्र मोदी नको प्रचारासाठी कारण की खोटं बोलतात हे काहीही बोलतात जिबेला येईल तसं बोलतात आणि त्याच्यामुळे आमचे मतं कमी होतात ही नरेंद्र मोदींची आजची अवकाश झालेली आहे आपण लक्षात घ्या की न झोपता सतत देशासाठी काम करतो हो असंही सा सांगतात हे झोपतच नाही असं म्हणतात कारण की यांनी असं ऐकलं की पंडित नेहरू कमीत कमी झोपून देशासाठी काम करायचे हे झोपतच नाही असं याचं म्हणणं आहे दोन तीन तास झोप घेतात आज या सगळ्यांना इथे उपस्थित सगळ्यांना मी सांगू इच्छितो याच्यानंतर एक तर नक्की ठरवा की आपल्याला नैसर्गिकपणे रात्री झोपणारा नेता पाहिजे जे झोपत नाही त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं असतं ज्यांची पूर्ण झोप होत नाही ते विचार करू शकत नाही ज्यांची झोप होत नाही ते रागी ठेवतात ते द्वेषपूर्ण वागतात आणि नरेंद्र मोदी यांची अनेक वर्ष झोप न झालेली असल्यामुळे आता यांना आराम देण्याची गरज आहे हे झोपले पाहिजे आणि आपण यांना झोपवलं पाहिजे संसदेच्या पायऱ्यांवर हे डोकं ठेवून प्रवेश केला होता यांनी हे लक्षात घ्या भारत देश भावनाशील आहे आपण भावनाशील झालो की काय माणूस आहे संसदेच्या पायऱ्यावर डोकं ठेवून प्रवेश केला परंतु नंतर लक्षात आलं की ही यांची प्रवृत्ती आणि संस्कृती आहे जेव्हा नथुराम गोडसेनी महात्मा गांधींना मारलं होतं तेव्हा सुद्धा त्यांच्या डोक्यावर पाय ठेवून नंतर गोळ्या घातल्या होत्या नरेंद्र मोदी हे संसदेला आज उद्ध्वस्त करत आहेत आणि संविधानावर गोळ्या झाडत आहेत त्यामुळे यांना आता झोपवायलाच पाहिजे शेवटचे दोन तीन मुद्दे मी मांडतो आणि थांबतो भारतीय संविधानामध्ये अनेकदा बदल झालेले आहेत त्याला सुधारणा असं म्हणतात हे म्हणतात की पंडित नेहरूंनी बदल केले नाही का राजीव गांधींनी बदल केले नाही का सगळ्यांनी सगळ्या पंतप्रधानांनी बदल केले त्याला कायदेविषयक सुधारणा असं म्हणतात कारण की भारतीय संविधानातल्या तीनशे अडुसष्ट नुसार असे बदल लोकांच्या उपयोगासाठी करायचे असतात यांना मूलभूत हक्क काढून घ्यायचे आहे यांना राज्यपालांचे हक्क वाढवून द्यायचे आहे यांना सरकार सगळं नष्ट करून आपल्यासाठी सगळे अधिकार तयार करायचे आहे हे संविधान बदलणं चालणार नाही हे नरेंद्र मोदींना सांगायला पाहिजे बाबासाहेब आंबेडकरांचा हा अपमान ठरेल जर नरेंद्र मोदींना पुन्हा निवडून दिलं तर आणि त्यामुळे स्वच्छ भारत अभियान हे राबवतात असं सांगतात स्वच्छ भारत अभियान राबवण्यासाठी गाडगे महाराजांशी मनाची स्वच्छता पाहिजे यांचं मन स्वच्छ नाही यांचं डोकं स्वच्छ नाही नरेंद्र मोदी हे स्वच्छतावादी नाहीत ते तुच्छतावादी आहेत हे लक्षात घ्या आणि त्यामुळे अशा माणसाला पुन्हा निवडून द्यायचं नाही याच्याबद्दल आपण नक्की केलं पाहिजे त्यांनी एक तुमच्या इथला उमेदवार दिलाय मुंबईतून आमच्या क्षेत्रातला वकील असलेला मुंबईतले लोक ते पार्सल परत पाठवणार आहे तुम्ही लक्षात घ्या असे लोक तुम्ही जिथं ते खोटारडे आहेत खोट्याच्या आधारावर जे वकिली करतात आणि विशेष म्हणून सगळीकडे मिरवतात त्यांना महाराष्ट्र सुद्धा पाडणार आहे आम्ही ओळखलेला आहे त्यांना आणि त्यामुळे नरेंद्र मोदी हे भांग केलेले अत्यंत चांगले कपडे घातलेले आकृती सुंदर असलेले पण कृती विकृत असलेले नेते आहेत आणि त्यामुळे यांना पाडण्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज झालं पाहिजे मी जास्त वेळ बोलत नाही उद्धव साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी आपण इथे एकत्रित आलेलो आहात पण महाविकास आघाडीला इथे मत दिलं पाहिजे कारण की हे उद्धव ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे एका चट्टांप्रमाणे उभे आहेत या सगळ्या अन्यायाविरुद्ध या सगळ्या जुलमाविरुद्ध आणि मानसिक त्रास सहन करून हा माणूस उभा आहे नरेंद्र मोदींशी फाईट करण्यासाठी आणि त्यामुळे सगळ्यांनी यांच्यासोबत उभं राहिलं पाहिजे आणि एक दुसरा माणूस भारतात आहे राहुल गांधी त्याच्यासोबत आपण उभं राहिलं पाहिजे धन्यवाद धन्यवाद असीम सर यानंतर